आणि इथे ना कांद्याची पातोड काढलेली आहे, ते पण मला फ्राय करायची विहानसाठी. इथे वैभवसाठी टिफिन भरलेला आहे, तर काय काय दिलं मी तुम्हाला. तर नेहमी डायबिटीस आणि बीपीला जास्त सांगतो, खूपच उपयोगी आहे हे मीठ. म्हणून आपण आतापासूनच काळजी घेतली तर आपल्याला जेव्हा आपलं वय होईल वगैरे तेव्हा आपण नीट राहू. तर त्याच्यामुळे आतापासूनच काळजी बघू शकता, एवढं मोठं रॉकसाल्ट आहे. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 6:45. बघू शकता अंधार पूर्ण आहे. आणि इथे ना टिफिनची तयारी करते मी सगळं. तर इथे फ्लावरची भाजी टाकलेली आहे. इथे मस्त वाटाणा बटाटा मस्त काळ्या रश्श्याची काळा मसाल्याची भाजी करते. आणि इथे साईडला तवा तापत ठेवला आणि इथे पीठ पण मळून ठेवलेलं आहे. तर इथे मी काळं वाटून टाकलेलं आहे याच्यात आणि मस्त फ्राय करते जिरे टाकून वगैरे. तर याच्यात लाल मिरची आणि काळा मसाला आणि हळद टाकायची आहे. मस्त काळा मसाला झालेला आहे तयार. आणि बटाटे उकडून नाही घेतले, चिरून घेतलेले आहे. आणि वाटाणे आणि ते आपली फ्लावरची पण भाजी एकदम मस्त होईल आता. आणि इथे मीठ आणि आता झाकून मस्त कमी गॅसवर शिजू देणार.
तर इथे मी आता पोळ्या करून घेते आणि कसं विहानचं पटकन करून घेते आधी भाजी पोळी आणि नंतर वैभवसाठी मग मी पूर्ण डबा करते, म्हणजे भात असेल काय असेल ते. तर एक साईडला माझी वाटाणा बटाट्याची भाजी पण होऊन गेली रशाची वैभवसाठी, आणि विहानला तर काही फ्लावरची भाजी पोळ्याच देणार आणि स्नॅकमध्ये जे कांद्याची पातोड आहे ना ते देणार. तर इथे बघू शकता मी पोळ्या करून घेते एक साईडला आणि एक साईडला मला कांद्याची पातोड पण कट करून आणि तळायचे आहेत. तर इथे पटापट पोळ्या करून घेते विहानसाठी आणि मग साईडला मी तेल तापत ठेवलंय.
तर आता हे आहे ना पातोड ते तळून घेणार त्याच्यात.
तर इथे आता मी ना कोथिंबीर वगैरे आणते, कारण भाज्या नाही टाकायला. एक साईडला माझे माझे 2-3 कामं चालूच राहतात. एक साईडला भाजीच पण बघणं, पोळ्या पण बघणं, त्याचं स्नॅकचं पण बघणं. तर तरी मी ना खूप पटापट आवरते, कारण सकाळचा डबा म्हणजे जेव्हा असेल ना दोघांचा, वैभवचा आणि विहानचा, तेव्हा मला भात, वरण, 2 भाज्या, नंतर स्नॅक एवढं करावं लागतं आणि त्याचबरोबर चहा, नाश्ता वगैरे एवढं करावं लागतं पटापट. तर म्हणून मी 6 वाजता उठते आणि सगळं पटापट पटापट करून घेते. तर असं रुटीन असतं माझं. आणि जेव्हा सुट्टीच्या दिवशी मला आराम मिळतो, तर तरी रविवारी वैभव कसे डॉक्टर आहे, त्यांना संडेला पण जातात ते कधी मधी, कधीतरी सुट्टी येते त्यांना संडेला. पण असं नाही की मला दर संडे सॅटर्डे संडेला सुट्टी असते. विहानला तर असते सुट्टी, पण मला तर नसते, कारण वैभवला जावं लागतं हॉस्पिटलला.
तर इथे माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत सगळ्या. आता फक्त भात आणि मस्त फ्राय करायचे. तर बघू शकता इथे. आणि इतक्यात विहान गेला, त्याला नाश्त्याला पण तेच दिलं होतं मी खाण्यासाठी 2-3, आणि स्नॅक टाईमला पण तेच दिलेलं आहे. तर आता इथे तर आज मस्त बाहेर इतकं छान वातावरण झालेलं आहे, मस्त ऊन पडलेलं आहे कवळं कवळं. तर वैभवला बोलली की बाहेर बसू आपण मस्त चहा प्यायला. त्याच्यासोबत मस्त मी आपले जे कांद्याचे पातोड आहे ना ते 3-4 तळते चहा सोबत मस्त. तर इथे चहा ठेवलेला आहे मस्त छानपैकी. तर इथे मस्त हे तळून झालेले आहे आपले कांद्याचे पातचे, इतके छान ना क्रिस्पी झाले आहे.
इथे चहा छान उकळतोय मस्त. मला ना जास्त असं उकळलेला चहा आवडतो, जास्त म्हणजे उकळवला नाही, नुसता दुधाचा एकदम म्हणजे निचव चहा लागतो, म्हणून मी जास्त उकळवते. आणि इथे मस्त आमचं नाश्ता आणि चहा बाहेर बसून मस्त एन्जॉय करणार, कारण ना बाहेर इतकं छान ऊन पडलेलं आहे कवळं कवळं, आणि उन्हात तर बसायलाच पाहिजे आपण सकाळच्या उन्हामध्ये, तर त्याच्या चांगलं असतं. तर मग वैभवला बोलली की आज चला बसू, कारण ते आता हॉस्पिटलला जातील, तर मग म्हटलं चला आज सकाळी तरी बसू आपण. तर इथे मस्त चहा आणलेला आहे आणि खूप छान ऊन पडलेलं आहे, बघू शकता. तर आता मस्त चहा घेतो. कुठे बसता? इथे? उन्हात बसावं किती मस्त ऊन. हा? बसा. कसं लागतं बघा तुम्हाला. कुठे? कसं आहे? मस्त आहे ना? हम्म. बरं लागतं? आपले नेतात लगेच. सर्व पातळ लागते. हे सगळं हेच आहे बरं का, औषध आहे. पण तुम्ही इकडून द्या. तर मस्त चहा घेतला आणि तुम्ही बघत असेल ऊन माझ्या चेहऱ्यावरच येतो, इतकं मस्त ना कवळं ऊन येतं सकाळचं इथं आमच्या टेरेसमध्ये. आणि संध्याकाळचा सनसेट पण मस्त इथून छान दिसतो इथे या साईडला. आणि असं ऊन येतं सकाळचं, तर म्हणजे सनराईज पण दिसतो आणि सनसेट पण दिसतो ह्या टेरेसमधून, इतकं भारी. आणि पुढे कसं रोड गेलाय तर मग काहीच होणार नाही तिथे. खूप भारी वाटतं असं उन्हामध्ये. तर आता इथे आली घरात आणि आता ना हे बाकीचे होते ना ते पण फ्राय करून घेते. तर आता आपण हे करून, मी आता हे करून घेणार, तळून घेणार हे परत फ्राय आणि टिफिन भरणार. आणि इथे मसाला छाननीची आपली फ्लावर बटाटा आहे ना, शिजून नव्हते घेतले बटाटे, तरी इतकी छान झालेली भाजी मस्त काळ्या मसाल्याची वास इतका छान येतोय ना. तर इथे वैभवसाठी टिफिन भरलेला आहे, तर काय काय दिलं मी तुम्हाला दाखवते, चला. तर इथे टिफिन भरलेला आहे पूर्ण, तर बघू शकता इथे दिलेला आहे वाटाणा बटाटा भाजी. बटाटे उकडून नव्हते घेतले, असेच कापून काप घेतले ते बटाट्याचे. आणि मस्त तरीची भाजी मस्त काळ्या मसाल्याची केलेली आहे. इथे इंद्रायणी भात टाकले म्हणजे दिलेला आहे. आणि इथे दिलेला आहे मस्त फ्लावरची भाजी. इथे आपले काय म्हणता कांद्याच्या पातचे पातोडे, जे मी रेसिपी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये, तर असे मस्त क्रिस्पी क्रिस्पी मस्त तळून दिलेले आहे.
भाजीसोबत खाण्यासाठी. आणि इथे ड्रायफ्रूट्स दिलेले आहे, बघू शकता, म्हणजे खारीक आणि मनुके दिलेले आहे असं. तर आणि इथे चपात्या दिलेल्या आहे बटर पेपरमध्ये. त्याला असा टिफिन भरलेला आहे. चला, तर तुम्ही बघितलं असेल टिफिन मस्त भरलेला आहे. आता लावून घेते.
तर तुम्ही बघितलं असेल वैभवचा टिफिन भरलेला आहे. इथे बॉटल भरून घेते आणि ही बॅग आहे टिफिनची आणि त्याच्यामध्ये मी त्यांचा टिफिन ठेवत असते. नेहमीच आपला इलेक्ट्रिक टिफिन, पोळ्यांचा डब्बा असं वेगवेगळं देते, तर तसं ठेवत राहते. नंतर ड्राय फ्रुट्स वगैरे पण देते, मध्ये मध्ये फ्रुट्स देते. तर असा टिफिन असतो त्यांचा. तर चला आता मी पटापट टिफिन भरून घेते आणि बाकीचे कामं आवरून घेते. तर इथे मी स्टीमर होतं ना ते ठेवून देते, त्याचं काम झालेलं आहे स्टीमरचं. त्याच्यात मी कांद्याचे पातोड केले होते, तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलेच असतील. तर इथे मी पूर्ण क्लीन करून घेते. म्हणजे टिफिन भरला आणि पुढे नेऊन ठेवला. तर आता मी किचन थोडंसं आवरून घेते, म्हणजे कसं मला नंतर नुसतं झाडायचंच असेल, झाडणं किंवा फरशी पुसणं, तर फरशी तर आज नाही पुसणार, पण झाडून घेणार वगैरे आणि एक्सरसाइज करायची मेन म्हणजे. तर इथे डिशवॉशरचे भांडे पण लावून घेते, कारण संध्याकाळी इतका कंटाळा येतो ना काढायला, परत लावायला दुसरे भांडे. तर म्हणून मग डिशवॉशरमधले भांडे मी पटापट पटापट लावून घेते आणि मग माझं काम कंप्लीट होणार आणि त्याच्यानंतर मग एक्सरसाइज वगैरे असणार आहे. तर चला.
तर तुम्ही बघितलं असेल माझी सकाळची कामं तर पूर्ण झाली, डिशवॉशरचे भांडे पण लावून झालेले आहे आणि आता किचन पुसून झाडून घेणार सगळं घर थोड्या वेळाने. तर अशी कामं असतात म्हणजे सकाळपासून 6ला उठते तर 6ला पहिल्यांदा पहिल्यांदा पीठ मळते, म्हणजे चांगलं भिजून राहतं. त्याच्यानंतर मग बाकीची भाजी, ग्रेव्हीची भाजी वगैरे टाकून देते एक साईडला, म्हणजे शिजून राहते. आणि मग कोरडी भाजी म्हणजे सुकी भाजी आणि बाकीचा स्नॅक वगैरे करते पटापट. तुम्ही बघितलं असेल विहानचा टिफिन पटकन भरून देते, पोळ्या थोड्याशा पोळ्या करून पटकन त्याचा टिफिन भरून देते, त्याला आवरून देते. आणि त्याच्यानंतर मग चहा वगैरे आणि हे असं डिशवॉशरची भांडी लावणं वगैरे माझ्या सकाळचं काम होऊन जातं. तर आता वाजले आहेत 8:30, 8:30 वाजलेले आहेत. 8:30पर्यंत माझे किचनमधले कामं सगळे होऊन जातात, 8:30 9पर्यंत. आणि मग 10पर्यंत माझं झाडझूड सगळं होऊन जातं आणि मग एक्सरसाइज करणार थोड्या वेळाने. तर हा घड्याळ दिसत असेल तुम्हाला, तो बंद आहे, सेल संपला आहे म्हणून त्याच्यात तुम्हाला त्याच्यात 11:30 वाजले दिसत असेल, पण 11:30 नाही, तिथे 8:30 वाजलेले आहेत. तुम्हाला दाखवते. तर इथे आता वाजलेले आहेत 8:30 आणि याच्यातनं सेल संपले ह्या घड्याळामध्ये.
तर सेल टाकायचे किचनच्या घड्याळामध्ये. तर तेच असं काम असतात सकाळचे माझे, सकाळी उठल्यानंतर. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू, कारण काल ना कांद्याचे जे पातोड केले होते ना, म्हटलं चला ते पण दाखवू फ्राय करून. मी कालच्या ब्लॉग बोलली होती ब्लॉगमध्ये की पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी ते फ्राय करून दाखवेल. आणि मस्त छान लागतं, एकदम भारी लागतात. अजून 2 आहेत ठेवलेले, तर ते मग संध्याकाळी किंवा मग उद्या वगैरे फ्रीजमध्ये 4-5 दिवस एकदम आरामशीर छान राहतात त्याच्यामध्ये. तर असं होतं माझं सकाळचं रुटीन. तर चला आता बोलते नंतर डायरेक्ट एक्सरसाइजच्या टाईमला. तर इथे मी एक्सरसाइजसाठी रेडी झालेली आहे. हॉल तर आवरून घेतले, फक्त झाडायचं बाकी, पण मग एक्सरसाइज करून घेते आधी. आणि इतका सनलाईट मस्त छान येतोय आज, नाही तर रोज असं नुसतं सावलीचं वातावरण राहायचं. तर चला एक्सरसाइज करून घेते पटापट. चला let's start.
तर ही माझी रेग्युलर एक्सरसाइज आहे. तर खूप बेनिफिट देणारी एक्सरसाइज आहे. बेली फॅट म्हणजे फुल बॉडी साठी आहे ही एक्सरसाइज. मी फुल बॉडीची एक्सरसाइज करते. असं स्पेशली नाही की बेली फॅट वगैरे थाय फॅट त्याच्यासाठी नाही. ही फुल बॉडी म्हणजे त्याच्यात थाय फॅट पण कमी होतो, बेली फॅट पण कमी होतो, आर्म फॅट पण कमी होतो. तर असं आहे. तर ही फुल बॉडी एक्सरसाइज आहे माझी रेग्युलर. जेव्हापासून मी डाएट करायला सुरुवात झाली ना तेव्हापासून ही माझी फुल बॉडी एक्सरसाइज आहे. किती 1000 कॅलरीची. तर 1000 कॅलरी रेग्युलर कमी होतात जर ही एक्सरसाइज कमी म्हणजे रोज केली तर रोजचे आपले 1000 कॅलरीज बर्न होतात त्याच्यातून. तर त्याच्यामुळे मग मी ही एक्सरसाइज करते नेहमी. जशी डाएट केलं ना म्हणजे मी 2-3 वर्ष म्हणजे दोन नाही हा 2 वर्षापूर्वी जसं डाएटला सुरुवात केली होती ना तेव्हापासून म्हणजे कियारा झाली, कियारा 3 वर्षाची म्हणजे 3 नाही 2.5 वर्षाची झाली लगेच मी एक्सरसाइजला सुरुवात केली होती. 2.5 1 वर्षाची अशी झाली होती तर एक्सरसाइजला सुरुवात केली. तसं माझं वजन एकदम कमी होऊन गेलं ही एक्सरसाइज सुरुवात केली होती तेव्हापासून. तर खूप मला उपयोगी म्हणजे ही एक्सरसाइज आहे. तर मी रेग्युलर करते आणि मला सवय पडलेली आहे ह्या पूर्ण एक्सरसाइजची. तर त्याच्यामुळे मग मी करतच राहते. आणि जेव्हा मी आजारी वगैरे पडली तेव्हा करत नाही, पण जेव्हा मला एकदम चांगलं वाटतं, वेळ आहे, तर मी रेग्युलर ही एक्सरसाइज करतेच करते. असं एक पण दिवस जात नाही. तर आणि खूप फ्रेश वाटतं मला एक्सरसाइज करून. तर मला तर म्हणजे आधी खूप असं दमल्यासारखं होतं एक्सरसाइज करताना, पण नंतर जेव्हा एक्सरसाइज होऊन आणि आंघोळ वगैरे करून इतकं फ्रेश आणि इतकं छान वाटतं ना, पूर्ण म्हणजे दिवस एकदम भारी जातो एकदम एक्सरसाइजने. आणि जर एक्सरसाइज नाही ना केली तर मला दिवस असा पूर्ण म्हणजे असं झालेलं वाटतच नाही. तर त्याच्यामुळे मग मी एक्सरसाइज करतेच करते. आपल्याला 1-1.5 तास आपल्याला थोडंसं मेहनत करायला लागते, पण मग आपल्याला आयुष्यभर ते एकदम चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी एक्सरसाइज केलीच पाहिजे. ते इथे झालेली आहे.
फायनली एक्सरसाइज झालेली आहे. खूप दमली बापरे, बोलता येत नाही मला. जवळजवळ अर्धा तास झालेली एक्सरसाइज माझी. तर आज फुल एक्सरसाइज केली पूर्ण. चला आता झाडून घेते, फ्रेश होते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आवरून झालेलं आहे आणि कियाराची पण मस्त इतक्यात आंघोळ केलेली आहे. तर तिची केस हेअर वॉश केली, तर आता ती वाळून देते मी. कियारा, तर तिची केस वाळून देते. उभी राहा. काय नाही नाही वाळवायचे. उभी राहा, राहा उभी. आता हे सुकू दे हा, नंतर तेल लावून देते. तर इथे आमच्या कियाराचे केस मस्त सुकलेले आहेत, बघू शकता किती छान ना कियारा. हा मस्त आहे केस, छान आहे. कियाराचे केस मला खूप आवडतं, खूप मोठे झाले, बघू शकता मागे. अशी आमची कियारा दिसते हो ना. हा हाय कर, हाय हाय म्हण, हाय हॅलो. इकडे बघ, इकडे, हा इकडे बघ. नाही कियारा लास्टेच खूप आमची. तर तिला मस्त रेडी केलेलं आहे. आता जेवण आज केस हॅलो हॅलो केस अच्छा अच्छा अच्छा. तिला मस्त मॉइश्चरायझर लावून दिलं छानपैकी जॉन्सन बेबीचं आणि मस्त रेडी झाली आहे. फोडणीचा भात करते कारण भूक इतकी लागलेली ना, कारण एक्सरसाइज केली मी, तुम्ही बघितले असेल तर एक्सरसाइज केल्यानंतर भूक जास्त अजून लागते. आणि चला आता मी मस्त फोडणीचा भात तयार करते आणि मग जेवण करते आणि नंतर बोलते तुमच्याशी दुपारी. आणि दुपारी ना मला ते आपलं रॉक सॉल्ट आहे ना ते पण फोडायचं आहे, मस्त बाहेर बसून रॉक सॉल्ट फोडणार, कारण मीठच नाहीये, आहे थोडंसंच आहे. तर ग्रोसरी आणायची तर ती राहून गेली. आता उद्या वैभवला सुट्टी राहील तर उद्या घेऊन यावं लागेल डीमार्टला जाऊन. तर असं माझं मस्त डिनर घेऊन आलेली आहे छानपैकी जेवण्यासाठी, आणि तुम्ही पण या जेवायला. तर खूपच छान, मला तर फोडणीचं भात इतकं आवडतं ना. आणि त्यासोबत कांद्याची पातोड एकदम मस्त. मस्त जेवण झालं आणि आता ना म्हटलं चला रॉक सॉल्ट आहे ना ते फोडून ठेवू. तर इथे बघू शकता एवढा मोठा दगड आहे रॉक सॉल्टचा. तर आता हे सगळं मी टेरेसमध्ये घेते आणि तिथे फोडून घेते. चला.
तर आता इथेच बसली आहे रॉक सॉल्ट फोडण्यासाठी. आणि हे घेतलेलं आहे फोडायला, आपलं काय म्हणतं वाट्याचं, काय म्हणतं त्याला, वरवंटा, ते घेतलेलं आहे. आणि एक स्वच्छ टॉवेल आणला. आता याच्यावर फोडून घेणार आणि बरणीत ठेवणार, जेवढं पाहिजे तेवढंच फोडून घेणार मी. तर हे मीठ, ह्या मिठाचं असं वैशिष्ट्य आहे की त्याला पाणी सुटत नाही. एकतर आपण ठेवलं तर पाणी सुटत नाही. आणि डायबिटीस आणि बीपी, ज्याला बीपीचा आजार असेल त्याने तर हमखास हे मीठ खावं. आणि नंतर ना म्हणजे असे खूप फायदे आहे रॉक सॉल्टचे. तर नेहमी डायबिटीस आणि बीपी त्यांच्यासाठी तर खूपच उपयोगी आहे हे मीठ. म्हणून आपण आतापासूनच काळजी घेतली तर आपल्याला जेव्हा आपलं वय होईल वगैरे तेव्हा आपण नीट राहू. तर त्याच्यामुळे आतापासूनच काळजी घेतली पाहिजे. तर बघू शकता एवढा मोठा रॉक सॉल्ट आहे. तर आता हा कुटून म्हणजे फोडून घेणार मी आणि लगेच फुटला जातो तो, त्याला काहीच पाणी सुटलेलं नाही. नाही तर दुसरं मीठ असं तर लगेच पाणी सुटलं असं बघू शकता, काहीच नाही, असं हाताला लावलं तरी काही पाणी सुटलेलं नाही आहे. तर आता फोडून घेते. तर इथे बघू शकता हे मीठ बारीक पडतंय. आता थोडं थोडं फोडून घेते असं. तर हळूहळू मी एवढं तुकडा तरी तोडलेला आहे आणि बाकी मग मऊ तोडलेला आहे. तर इथंच ते बारीक करून घेते असे. इथे खाली पडतं, इथे आहे. तर आता हे भरून ठेवते एवढं. आणि हे ना वैभवकडून तोडून घेईन मी परत. आणि ना आता हे मीठ खाली पडलेलं ना एवढं भरून पाण्यामध्ये टाकून देईल. तुम्ही बघितलं असेल मी मीठ पण फोडलं, तर एवढं फोडलेलं आहे बघू शकता. तर ते यूज होऊन जाईल आता. तर वैभवकडून फोडून घेईल कारण खूप हार्ड आहे.
रॉक सॉल्ट. आता ते याच्यातच राहू दे, म्हणजे वरतीच राहू दे, म्हणजे मला लक्षात येईल. मग वैभव उद्या येतील ना, तेव्हा फोडून घेईल त्यांच्याकडून. असं फोडून ठेवलेलं आहे. आणि असं आत्ताचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर असं होता आजचा ब्लॉग. सकाळी 6 वाजेपासून तर तुम्हाला मी 5 वाजेपर्यंत माझं रुटीन दाखवलं. रॉक सॉल्टचं पण दाखवलं थोडंसं तुम्हाला की कसं मी फोडून घेते नेहमी, रॉक सॉल्ट कसं आणते, मोठा दगड आणते. आता हा छोटा झाला आहे, खूप मोठा होता दगड. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? I hope तुम्हाला आवडला असेल बघायला आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तेच आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल किंवा मी दाखवलेलं तुम्हाला सगळं आजचं रुटीन आवडलं असेल. सकाळी 6 वाजेपासून तर आता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रुटीन आवडलं असेल बघायला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.